आत्ता जे काही वक्तव्य केले गेलेले आहेत तर ते त्याचंच एक म्हणजे आम्हाला माहीत होतं हे सगळी साखळी कशी येते, फक्त त्यांना बोलता येत नव्हतं, ते बोलून दाखवलं. जे आत्ता जे काही वक्तव्य केले गेलेले आहेत तर ते त्याचंच एक म्हणजे आम्हाला माहीत होतं हे सगळी साखळी कशी येते, फक्त त्यांना बोलता येत नव्हतं, ते बोलून दाखवलं की हे सगळे आम्ही एकच आहेत आणि हे सगळे माझ्या जवळचेच आहेत. आणि ह्यांनी फक्त त्याच्यामध्ये सुधारणा कधी केली नाही, त्यांनी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं आणि आज देखील समर्थनच करत आहेत. तर त्याच्यातून आम्ही त्या हिशोबाने आम्ही ते अर्ज दिलेला होता.
देशमुख कुटुंबावर काही दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो का? जाहीर सभेमधून तसं वक्तव्य करणं किंवा इतर कुठल्या मार्गाने तसं दबाव आणण्याचा प्रयत्न?
नाही, सगळ्यांचं सगळ्या ज्या काही एक वर्षातल्या घडामोडी आहेत त्याचे सगळे आम्ही केस सोडून एक त्याचा एक सीट बनवलेला आहे. म्हणजे कोणी काय केलं, कोणी कुणाच्या माध्यमातून काय कुटुंबाला, फिर्यादीला, साक्षीदारांना, गावातल्या मंडळींना, जे काही सहकार्य करणारे लोक होते त्यांना ज्या काही गोष्टी केल्यात आम्ही त्याचं एक वेगळं जसं चार्जशीट असते कोर्टात दिलेलं शासकीय यंत्रणेनं, तसं आम्ही ते सगळं रिपोर्ट कार्ड ठेवलेलं आहे. कुठल्या शासकीय अधिकाऱ्यानं काय गुन्हेगारांना मदत केली किंवा कुठल्या राजकीय लोकांनी कशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं दबाव आणण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या कामात गोवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात आमची पुण्य आहे अशी आमच्या भावाची की आम्ही कशात आत्तापर्यंत अडकलो नाही, अडकणार देखील नाही. ते सगळे आपल्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केविलवाना त्या समोरच्यांनी केला, परंतु आम्ही त्याच्यात कुठेही अडकलो नाही. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, न्यायाव्यतिरिक्त आम्हाला कुठलीच गोष्ट नाही पाहिजे. आमचं जे कमी गरजेचं आयुष्य आहे, आमचं जे गाव आहे, त्या गावाला आणि आम्हाला कुठलीच गोष्ट.